नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की MSBTचा रिझल्ट कधी लागेल, तसेच MSBTची पेपर चेकिंग जी आहे ती कशी झालेली आहे, both I scheme, K scheme as well as pharmacy सर्वांची चेकिंग कशी झालेली आहे हे पण बघणार आहे. त्याचबरोबर पेपर जे चेक करायचे आहेत हे ऑनलाईन पद्धतीनं झाले होते, तुम्हाला माहितीच आहे. आता किती पर्सेंट पेपर चेक झालेले आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सगळ्यात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो पेपर चेकिंग झालेली आहे I scheme, त्याबद्दल सांगूया. आय स्कीमचे जे विद्यार्थी होते त्यांना माहिती आहे की शेवटची बॅच आहे वगैरे, तर अशा विद्यार्थ्यांची चेकिंग म्हणजे बघा, जर विद्यार्थी 23 मार्कापर्यंत येत असेल, 24 मार्कापर्यंत येत असेल, तर अशा विद्यार्थ्यांना आम्ही सरळ 28वरती नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे असे विद्यार्थी पास होऊन जातील. ओके, बट के स्कीममध्ये काय होतं तर के स्कीममध्ये काही तुम्हाला कंडिशन नव्हती, पासिंगला किती मार्क पाहिजे वगैरे याचं काही तुम्हाला नव्हतं, कारण के स्कीममध्ये कंबाईन पासिंग होती, क्लास टेस्टचे ॲव्हरेज प्लस पेपरमध्ये पडणारे मार्क दोन्ही मिळून तुम्हाला 40 पाहिजे. त्यामुळे के स्कीममध्ये जेवढे तुम्हाला मार्क पडत आहेत तेवढेच मार्क तसे ठेवण्यात आलेले आहेत, है ना. हे झालं. तसेच फार्मसीची चेकिंग सेम याच्या पद्धतीने के स्कीमसारखीच झालेली आहे, कारण तिथे कंबाईन पासिंग आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, राहिला प्रश्न रिझल्टचा, तर रिझल्ट कधी लागेल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, रिझल्टची लिंक जी आहे ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, या लिंकवरती रिझल्ट लागेल. आणि कधी लागेल यासाठी बघा, आपलं MSBTनं सर्क्युलर दिलेलंच होतं, अकॅडमिक कॅलेंडर, याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सेकंड वीक ऑफ जानेवारी 2026ला तुमचा रिझल्ट लागेल, म्हणजे जानेवारीच्या दुसऱ्या वीकमध्ये तुमचा निकाल लागेल. ही टेंटेटिव्ह डेट दिलेली होती. रिझल्ट हा याच्या अगोदरच लागायची शक्यता आहे, कारण यावेळेस पेपर जे चेक झालेले आहेत ते ऑनलाईन पद्धतीनं झालेले आहेत, कॉम्प्युटरवरती झालेले आहेत. ओके, त्यामुळे सर्व डेटा जो आहे तो त्या ठिकाणी लवकरच प्रोव्हाइड होईल. तसेच आता बघा, काही विद्यार्थी विचारत होते की सर इलेक्शनमुळे दोन पेपर जे आहेत ते पुढे गेलेले होते, त्यामुळे रिझल्ट डिले वगैरे होऊ शकतो का? तर नाही, रिझल्ट हा वेळेतच लागेल, डिले व्हायची शक्यता कमी आहे. ओके, तसेच ऑनलाईनचे पेपर पण झालेले आहेत. आता राहिला प्रश्न हा की पेपर चेकिंग जी झालेली आहेत किती पर्सेंट जवळपास झालेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तारखेपर्यंत जवळपास 95% पेपर चेकिंग ही कंप्लीट झाली है ना. 2 दिवसामध्ये 100% पेपर चेकिंग कंप्लीट होईल. ऑब्वियसली ते मार्क वगैरे जे आहे ते डायरेक्टली मार्कशीटमध्ये फिल करून MSBTच्या सॉफ्टवेअरमध्ये चालले जातात, तिथनं तुमचा रिझल्ट लागला जातो. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट लागल्या कधी लागेल हा विचार करायची गरज नाही आहे. विषय हा आहे की रिझल्ट लागल्यानंतर 5 मिनिटामध्ये प्रत्येक मुलाच्या मोबाईलवरती रिझल्टची लिंक येऊन जाते. नाही आली तर आपल्या चॅनलवरती सांगण्यात येतं. तसेच व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल तर तो करू शकता, त्याच्यावरती आपण लिंक जी आहे ते टाकण्यात येईल. टेलिग्राम चॅनल आहे ते पण तुम्ही जॉईन करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.